हॅलो गाईज, कशा आहात सर्वजण? हे बघू शकता, आता मला चपात्या करायच्या आहेत. तर त्रिषा रडत होती, त्यामुळे तिला टाकलं आहे. तर ती बघा कशी TV बघत बसली आहे आपली शांत. तुम्हाला माहिती असेल की प्रत्येक व्हिडिओमध्ये त्रिषा रडत असते, त्याचं कारण काय? तर आज मी ते कारण सांगणार आहे. ॲक्च्युली ज्या त्रिषाचा जन्म झाला होता त्यावेळेस ती रडली नव्हती, तिला ऑक्सिजन पुरवठाच झाला नव्हता आणि त्याच्यामुळं ती व्हेंटिलेटरवर 12 दिवस आपल्या ससून हॉस्पिटलमध्ये होती. मग आता डॉक्टरांनी सांगितलं आहे की तिची फिजिओथेरपी, एक्सरसाइज कंटिन्यू, तिची औषधं ठेवले तर ती बरी होईल. म्हणजे आत्ता ती 5.5 महिन्याची आहे, तर त्याच्यामुळे ती आणखीन हसत नाही. जसं नॉर्मली बाळं सगळ्या गोष्टी करू शकतात तशी त्रिषा आणखीन करत नाही आहे. तर माझी इच्छा आहे की तुम्ही त्रिषासाठी सगळ्यांनी प्रेयर करा, ती लवकरच्या लवकर बरी व्हावी म्हणून. तर ही बघा क्यूटसं असं बाळ आहे. ॲक्च्युली मला 2 वर्षानंतरून मी प्रेग्नेंट राहिले आणि देवाने मला मुलगी दिली, यासाठी मी खूप लकी आहे. त्या देवाचं मी आभार मानते की देवाने मला मुलगी दिली. पण आज माझी मुलगी आजारामध्ये आहे, ती आणखीन हसत नाही, जास्त खेळत नाही. तिला कधी तुम्ही तिचे प्रत्येक व्हिडिओ बघा, त्या प्रत्येक व्हिडिओमध्ये ती रडलेली आहे. तर प्लीज तुम्ही त्रिषासाठी प्रार्थना करा की त्रिषा लवकरच्या लवकर बरी होईल म्हणून. एवढीच इच्छा आहे माझी. आमचा हा यूट्यूब चॅनल आहे. त्रिषाचे मी डिटेल्स किंवा नाही का त्रिषाची जी काही माहिती आहे प्रत्येक वेळेस तुमच्यापर्यंत पोचवत जाईल. तर आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करत जावा, एवढीच माझी इच्छा आहे. Thank you, धन्यवाद.